तर नमस्कार बरं का सगळ्यांना. आज बघा मस्तपैकी आमच्या रानात, आता काय म्हणावं बरं, कुठं आमच्या घराच्या मागं आम्ही मेथी लावलेली आहे का, ती खाण्यासारखी आलेली आहे फायनली. मग ते आता आमच्या आत्या काढा लागल्या त्या, तर म्हणलं तुम्हाला दाखवावं. तर चला बघूया आपण मेथी कशी आली आहे, कशी आता खायची आहे. ओके, तर चालू आहे काढायला. हे का आजी नातीचा खेळ.
काढून टाका म्हणलं अजून दुसरी येते अजून लावायची आपल्याला.
हा तर लय भारी आहे बघा, सगळे हिरवी, सगळ्या माळव्यामध्ये मेथीच हिरवी गार नुसती दिसायला लागली बघा, मस्तपैकी खायला आलेली.
उद्या यावं म्हणलं नाही, आता येणार आहे आपली. काय? चकुली येणार आहे चकुली.
<laughs> आपली नेहा त्या येणार आहे म्हण, त्यामुळं अयो तिथं ठेव, ताटात ठेव.
तिला मेथीची भाजी लय आवडते म्हणून.
आता हिनं कसं घेतलं तो का.
अगं ग बसा की, किती कडकड करताव ग. काढ नको तू बाजूला.
हाय.
हा हाय हाय, मी पण हाय, तुम्ही पण हाय, सगळेच हाय.
सगळी साहेब मेथीची भाजी काढायला सगळं घरभर.
<laughs>
या सगळी मेथीची भाजी काढायला.
तर कोणा कोणाला मेथीची भाजी आवडते खायला? आम्हाला तर लय आवडते बघा सगळ्यांना. तर जगा तिकडून तो कोपऱ्यातनं कसं बघ गेलं बघ, दाखवूस तर हाय बघ कसं लपते ते.
आई हे काढायचंय ना?
नको.
गणपा मास्तर <laughs> सारी सारी
काय काढू? कसलं काढू?
नको काढू, चल, आणता.
तुम्ही लांबा म्हणून मास्तर म्हणलं, जवळ असलं होय वा म्हणायचं असतंय.
मेथीची भाजी.
<laughs> तर हा काढा लागला मेथी मस्तपैकी.
आणती.
आमचा आवाज ऐकून आलो काय की.
मी पण
आत्या थोडेच काढा,
दोन दोन हाताने मेथी काढायची, एवढा कंटाळा आला का तुला आता? आत्ताच एवढा.
आत्या
हा.
लवकर लवकर.
थोडेच काढा, खराब होईल,
थोडंच काढते. ए, अगं, ते काढू नको. ती जाऊ दे, हिरवी ती हिरवी कशी काढायची आपल्याला.
खराब होईल खराब.
ही काढायची आपल्याला.
अगं म्हणलं.
अगं.
आता आमच्या ताई येणार आहे, त्या आमच्या मोहोळची यात्रा आली आहे ना, त्यामुळे ताई येणार आहे त्या मस्तपैकी. तर त्यासाठी चालू आहे बघा. आत्यानं काढले मेथी, ताईला पण आवडते मेथी, भाऊला पण आवडते मेथी आमच्या. तर यात्रेसाठी येणार आहे ती जोडीनं. तर चला आम्ही आल्यावर पण मेथी खाताना पण दाखवतो वाटल्यास, नाहीतर ध्यानात नाही आलं तर राहिलं तसंच मग काय, नाहीतर आम्हीच करून खायचो आणि परत ते दोघं आल्यावर ताजी ताजी करून देतो, असं करतो.
<laughs> धराजी.
हा ती ती बरोबर आहे.
हिला घ्या, हिला घ्या.
ए इकडे तर चला.
काढू देत नाही ते, जास्त मेथीची भाजी काढू देत नाही. असं येड्यावानी करते ती काय की.
शिवानीला डोकं काय झालं बा?
अहो, माझा पाय त्या अँगल मध्ये अडकला आणि ती पडली.
अँगल काढा क्या पडल कोणतरी, कडकडच काढा.
व्हिडिओ काढायला ती पण काय बोलू देत नाही ते ना, काय नाही ते मधी मधी लेकरं करते ती या.
बघा आमच्या आत्या कशा वैतागल्या बघा. आत्याला वाटलं कॅमेरा बंद झालाय, त्यामुळे आत्या काय काय बोलायला, पण कॅमेरा चालूच आहे माझा.
शिवाने तर आधीवर लागली ही करायला येड्याने.
चांगलं.
अगं कोथिंबीर टाकते का?
काय
थांब, आपण दुसरीकडे जाऊ, चला.
अगं इकडं हे राहू दे, याच्यावर इकडं इकडचं काढते.
बघा मेथी बघा आमची ताट भरून निघाले.
तिकडचंच काढू काय? धरा.
तर ती कसं कुई कुई करते. हाय कर हाय कर हाय कर. आपण काय काढायला काय काढायला तुला म्हणायला येते का मेथी? बरं माझं पिल्लू आहे की तू. इकडे बघ, इकडे बघ की दोन मिनिटं मला सांग की त्याला काय म्हणते ती. तुला येते का म्हणायला?
भाजी.
आमच्या खुशीला शांताबाई म्हणायला येते. ब म्हणून दाखव ग. ए, आमच्या आम्ही जात आहोत तिकडं तिकडं म्हणताव कोपऱ्यात. होय ग खुशा,
शांत बाई.
म्हण ग शांताबाई. हे म्हण म्हण म्हणायचं असते. हा आपण लांब आला ऐकत नाही ते आता कोण. हा म्हणायला येते ना, लय भारी म्हणते व, पण म्हणायला लावल्यावर म्हणतच नाही, मुद्दाम करते. गप तसं बोट घालून ये तोंडात. असतंय म्हण <laughs> म्हण की ग. पिप्प्या देते तुला, कॅडबरी देते, कॅडबरी म्हण शांताबाई म्हण. शांताबाई आ नाही शांताबाई. लय कोड आहे बघा हे आमचं बाळ.
शांताबाई.
ओक म्हणलो, खाली उतरल्यावर म्हणलं. <laughs> आता म्हण आता.
शांताबाई.
<laughs> कुठनं कुठनं शिकलं काय माहिती शांताबाई म्हणायला. लय हुशार आहे आमचं बाळ. तर तुम्हाला करड्याची भाज्या पण आली आमच्या इथं. दाख अयो बस आता आता सारखं म्हणून.
शांताबाई.
बघा इथं करड्याची भाजी पण आली, खायला आली मस्त पैकी. अगं टकलं तुझं चमकाय लागलं ह्याच्यात. तर बघा इथं आले बघा करड्याची भाजी, वांग्याची वांग्याची रोप, टमाट्याची रोप. लय आम्ही खाण्याचं जिन्नस लय काय काय लावले मस्तपैकी. इकडं पण मेथी लावली आता ना थोडीशी आली उगं. इथं पण आहे मेथी. आणि सगळी झाडं पण आता मस्तपैकी टवटवीत, सगळ्या झाडांना टवटवी आलेली आहे. आणि पालवे पण फुटलेले आहे मस्तपैकी. आणि बघा इथं इथं भेंडीचे रोपं लावले, रोपं नाही बी लावली ती. आणि ते आले ती बघा उगून कसली कसली भारी आले ती बघा. आमचा आळू तर किती वेळा त्या आळूचा हाल झाले ती, इकडून तिकडं पण आळू फुटला ती फुटलाच. कसला भारी झाला बघा आळू दिसतोय. चला मला बोलवायला लागले ती नीट करायला भाजी. आम्ही जातो आता मस्तपैकी भाजी नीट करता बसून छानपैकी. चला मेथी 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 दहाला पाच,
चला दहा रुपये,
झाला पाच, झाला पाच पेंड्या.
दहा रुपयाला पिंडी, दहा रुपयाला पिंडी.
दहाला पाच, चारला कार काय म्हणाय.
चारला काड्या. अगं अगं.
चारला काड्या.
हा काय म्हणायचं होतं? फास्ट फास्ट म्हणली, कारच म्हणली. काय दहाला पाच, पाचला चार, काड्या
हं
असं म्हणा की.
काड्या म्हणायचं होतं, पेंड्या नाही. हा तर बघा कसली भारी मेथी आली आमची.
आणि असलं पेंड्या.
आता खायला आली ना त्यानं घे म्हणून काढली. मी म्हणलं होतं खाण्यापुरती काढते ते काय की.
गपके अगं,
आमची लेकर एक ग बसत नाही ती बघा.
वाटा वाटा करते ती,
हातच बसत नाही त्यांचा.
वाटा वाटा नाही, मधी
मधी
बडबड बडबड करते ते.
मधी.
मधी मधी करते ती.
हा वाटा वाटा म्हणजे बडबड करते ती. खुशाला अजून बोलायलाच येत नाही की.
हो का अशी बाई बघ कुशाला आमच्या देठाच आहे.
बघा कसली कसली भारी नीट करते.
वाव
वा वा वा.
वा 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 वा
वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
वा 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 असं का ते का?
ती तुम्ही तुम्ही असं तोडलेलं बघून तोडा लागली हो.
अगं तुझ्या आईला शिकवलं का नाही?
काय शिकवलं नाही
अजून बोलायला ये नाही म्हणा मला.
आई कुठं आहे तुझी कुशा?
दी
बस जाऊ दे. आई कुठं आहे तुझी? आता आई दाखव मला तुझी आई कुठं आहे. आई कुठं आहे? <laughs> आई
तूच आहे म्हणा खुशा, तूच आहे म्हणा. गप खुशा, वाटोळ करू नको.
अगं गपके उठत ना, उठ
आता मार खाते आईचा तो.
उठ लवकर.
आमचं झिपर बघायचं का?
हा, ही जिपर आहे बघा.
आहे का कसं ताकद लावते.
तुटच नाही.
तर चला आम्ही नीट करून घेत आहोत मस्तपैकी भाजी. एवढी झाली नीट, आता मी पण करू लागते पटापटा.
झालं, दाखवतो.
मम्मा मला ताकद बघ कशी येते.
हम्म भाजी खाऊन टाकत.
केलो. नीट कला नीट कला मेथी.
काय बोलू नको, आम्ही फास्ट मोशन करणार आहोत.
टोक टोक दीदी कशी ताकद लावती.
बोलू नको म्हणलं तर बोलते.
ती बुटकीच आहे, निबर व्हायला ह्याचं देठ.
हम्म
बुटकी भाजी हे वळतेच का अजून?
माझं पिल्लू आहे, फुंदू फुंदू रडते माझं बाळ.
तो का इकडे घे की ताट जर, इथं घे की थोडस ताट असं.
ताट दिसत.
हो, लांब आहे गावाच्या बाहेर, हवा जाते तिकडं.
दोन तीन वर्ष झालं ते प्रसाद तर देत नाही, ते ते झाल्यावर देते ते.